नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज आम्ही निघालेलो आहोत पुण्याला आमच्या मुलाला भेटायला. चला तर मग आमचा मुलगा पुण्याला का आहे आणि त्याला आम्ही आज का भेटायला निघालोय हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर सकाळच्या वाजलेले आहेत पाच आणि सगळ्यांना शुभप्रभात. तसंच आज संकष्टी चतुर्दशी आहे, तर तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग.
यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा आज सत्कार समारंभ आहे. आजचं युग हे स्पर्धा परीक्षेचं युग आहे. आम्ही आमच्या मुलाला स्पर्धा परीक्षा म्हणजे काय हे समजण्यासाठी सैनिक school, R M S, R M S यासारख्या शाळेत त्याचं ॲडमिशन व्हावे यासाठी पुण्यात नामांकित कोचिंग सेंटरमध्ये एक वर्षासाठी ठेवलं आहे. आता पु लोणावळ्यापर्यंतचा ट्रेनने प्रवास करून आता पुन्हा तळेगावपर्यंत आम्ही बसने प्रवास केला आणि आता इथून दोन किलोमीटर आता चालत जायचं आहे, कारण रिक्षा लवकर अवेलेबल होणार नाही.
दोन्ही मान्यवरांचा संक्षिप्त परिचय आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करून दिलेला आहे. पंक्ती पंक्ती जोडून ज्योतीची माळ गुंफली जाते. पंक्ती पंक्ती जोडून ज्योतीची माळ गुंफली जाते. ज्योतीला ज्योत मिळाली की अंधार दूर पळतो आणि प्रकाश जन्माला येतो. ओंजळ ओंजळ प्रकाश वाढत जाईल आणि या ओंजळीचाच सूर्य होईल. हीच भावना मनामध्ये ठेवूया आणि उपस्थित मान्यवरांचं स्वागत देखील करूया. म्हणजे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले लेफ्टनंट कर्नल समीर कुलकर्णी सर यांचं यथोचित स्वागत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलं जात आहे. मी सन्माननीय गजानन गोरे सर व प्रियंका गोरे मॅडम या दोन्हीही उभयतांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते सन्माननीय लेफ्टनंट कर्नल समीर कुलकर्णी सर यांना सन्मानित करावे. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह असे या स्वागताचं स्वरूप आहे. आवर्जून या कार्यक्रमाच्या स्मृती कायमस्वरूपी स्मरणात राहाव्या यासाठी एक आकर्षक असं सन्मान चिन्ह प्रमुख अतिथी मान्यवरांना या ठिकाणी दिलं जात आहे. अतिशय आदरपूर्वक या मान्यवरांना सन्मानित करताय आपल्या सर्वांच्या ताकदीनं. कुलकर्णी मॅडम यांचा आम्ही स्वतंत्र सत्कार करणार आहोतच, मात्र आपल्या पतीचा सत्कार स्वीकारताना त्या मंचावर उपस्थित आहेत. या उभय
हा आहे उत्कर्ष दुधभाते. नावाप्रमाणेच उत्कर्ष. महाराष्ट्रात चौदावा आणि भारतात दुसरा रँक घेऊन सिव्हिल कॅटेगरीमधून आर एम एस बेळगाव या स्कूलमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आहे. या आणि अशा यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी तसेच नवीन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम होता.
केले जातात याला.
कि वो जमाने के अंदर ऐसी छाप छोड़ के जाता है कि दुनिया उनको आने वाले समय में भी याद करती है। So you have done a very wonderful job sir. मैं आपको, मैं परमपिता परमेश्वर से प्रार्थना करता हूँ और इतने सारे बच्चों की दुआएं आपके साथ में। मैं छोटे छोटे बच्चे जाते हैं, उनके पैर कौन दबाएगा, उनको खाना कौन खिलाएगा, कितना कष्ट होगा। बिल्कुल सही बात है, वो और मैं महसूस कर सकते हैं क्योंकि मैं आर एम एस अजमेर में पढ़ा हूँ और वो सैनिक स्कूल सातारा में पढ़े हैं, ठीक है। लेकिन मैं आपको ये भी बताना चाहूंगा कि जब मैं मेरे एन डी ए के इंटरव्यू के लिए गया, जिसे एस एस बी इंटरव्यू बोलते हैं, ये दुनिया का सबसे कठिन इंटरव्यू माना जाता है क्योंकि ये पांच दिन तक चलता है। सत्रह चीजें होती है, सत्रह टेस्ट होते हैं, and that is why it is considered to be the toughest. Okay, इसके अंदर जब मैं गया तो मैं इन्हीं की तरह छोटा सा था, थोड़ा और बड़ा हो गया था। मेरा वजन केवल अड़तालीस केजीज I think था और कद मेरा इतना ही था। जब मैं इंटरव्यू के लिए पहुंचा तो मेरे को एक सवाल पूछा उन्होंने, बच्चों ये ध्यान से सुनना, आपके लिए बता रहा हूं मैं। मेरे को ये सवाल पूछा गया, लेने वाले जो थे वो अभी भी मुझे उनका नाम याद है, ब्रिगेडियर कर्नल बरार, उस टाइम पे कर्नल होते थे, छह फुट चार इंच के, एक जिसे कहते हैं कि दिग्गज सरदार जी, ऐसा व्यक्तित्व कि जिसे देख करके दुश्मन गोली खाने से पहले ही डर जाएगा। और उनके सामने पांच फुट चार इंच वाला, अड़तालीस केजी वजन वाला समीर कुलकर्णी जब पहुंचा तो उन्होंने मेरे को देखा और मेरे को बोले, अरे तुम इतने छोटे हो, तुम फौज में क्या करोगे? तुम इतने छोटे हो, तुम फौज में क्या करोगे? आप लोग सुनना चाहेंगे मैंने क्या जवाब दिया? यस और नो? Very nice. तो मैंने उनको बोला, मैंने कहा सर, नेपोलियन बोनापार्ट चार फुट ग्यारह इंच के थे, जूलियस सीजर पांच फुट एक इंच के थे, and near home the great Maratha warrior Chhatrapati Shivaji Maharaj ये पांच फुट दो पॉइंट पांच इंचेस के थे। और मैंने कहा सर, मैं Sameer Kulkarni from King George's Royal Indian Military College, मैं पांच फुट चार इंच का हूं, मैं इन तीनों मिलिट्री कमांडर से ऊपर हूं।
हा आहे माझा मुलगा श्लोक. याआधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच, तर त्यामध्ये तुम्ही याला पाहिलं असेल. आपल्या मुलाची कॅपेबिलिटी पाहूनच आईवडील मुलांसाठी करिअरचा योग्य मार्ग दाखवत असतात. यश मिळणं किंवा न मिळणं हा दुसरा भाग आहे, पण आपल्या मुलाला काहीतरी नवीन शिकण्यासाठी मिळत आहे हा विचार मोठा आहे. त्याला पाहिलं की मन भरून येतं, पण emotional वर कंट्रोल करून त्याच त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं असतं.
श्लोक कुठं गायब झाला? खाऊ घेऊन जा बाळा.
बाळाला भेटायला जायचं म्हणून सकाळी चार वाजता उठलो होतो. घरातील सगळं आवरून घरातून जवळपास साडेपाच वाजता निघालो आणि आत्ता रात्रीचे साडेनऊ वाजले जवळपास. आणि आत्ता आम्ही आजचं सकाळचं जेवण घेतोय. दिवसभर उन्हातान्हात उपाशी पोटी मुलासाठी ना भुकेची जाण होती ना तहान होती.